नमस्कार. आज वारीच्या सगळ्या माझ्या बहिणीसनी शुभेच्छा बरं का. आज आखाडी वारी, मोठी वारी. बघा की पंढरपुरात किती गर्दी असेल, पण आम्हाला जायचं नाही. तुम्हाला तर माहीतच आहे अडचण काय आहे काय नाही ती. तर मित्रांनो, आज चालूया वहिनीच्या घरी. चला मग वहिनी काय करते त्या काय नाही बघूया. शाबू केलाय वहिनीनं खायला, खाऊया मग. दिवस उगवाय शाबू खाता का काय माणसाला. तर वहिनी लागली ते शेंगदाणं नीट करायला. म्हणजे एकदम आणलं म्हणजे काय करते ती भाजून शिना बारीक करून ठेवायचं. मग आता बारीक करते त्या नेमक्या कशाला करते त्या, का फराळीला करते त्या काय माहिती. हाय बाबा शेंगदाणा. दिसलं दिसली हो वहिनी? आय वहिनी, अहो ही माझी ननंद आहे बरं का मित्रांनो. तर आली आज शाबू खायला नंदाच्या घरी. तर चला मग घरात जाऊया. वंकार सकाळपारी आला या, येऊन शिना घरात बसलाय ना. आज भया घरी नाही तर गेले तो वारीला. टीव्ही बंद, टीव्ही बघत बसला. टीव्ही बंद कर. हे बघत बसतोय वय येऊन शिना. हाय बाबा इकडं. आज हात्याच्या घरी लवकर आलाय.
मग काय?
आ?
मग काय कर म्हणा घरी मला त्या येऊन बसून.
आत्यापाशी येऊन बसला वय. कर म्हणा काय आज आत्यापाशी येऊन शिना काय काय म्हणला आत्या?
काय नाही.
काय नाही.
दोन केळं खाल्ली.
हा म्हणलं का नाही काय तर खायला चालतं आत्यापाशी, हाय का नाही? तर आत्यानं टाकले ते शेंगदाणं कढईत. कढईत आता भाजते ते शेंगदाणं. किती केळं खाली? दोन बास का दोन? हा आंघोळ केली तसं हो का वहिनीच्या घरी इकडं आलाय.
ते खाल्ली.
किती?
खावटत नाही ते, खावटत नाही ते केळं.
खावटत नाही ते. मग कशाला खाल्लीस दोन?
उपास होता म्हणून खाल्ली.
आ उपास होता म्हणून शिना खाल्ली.
उपास.
तर मित्रांनो, आपली वहिनी बोलत नाही व्हिडिओ मध्ये, ह्याचं कारण आहे वहिनीला नाही म्हणजे असं लाजते ते, त्यामुळे बोलत नाही त्या. तुम्ही म्हणचाल कविता ताय बोलत नाही तुमची ननंद, तर नाही त्या बोलत त्या व्हिडिओ मध्ये. अशा बसतेल्या बघतेल्या हसतेल्या पण बोलणार नाही त्या. हा ना की बोकडाला ही सवय कसली लावली घरात यायची? हाण हाण.
बंड्या,
हाण घरात येईल.
ए बंड्या, अगं बाई गं. बंड्या चल, बस.
हाण हाण बाहेर हाण.
पाय पण हाण त्याला.
पाय पण हाण म्हणते ते त्याला लागेल की पाय पण हाणल्यावर त्याला.
ती जातच नाही लय लांब आहे.
त्याला सवय लावलेली हाय. मोठची मठ ठेवली की मग ती तशीच येते. ती करडा असो किंवा बोकडा असो घरात येते ती. कोंबड्या असू द्या नाहीतर शेरडा असू द्या. आणि ही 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 लावरा सकाळी आलाय बघा कधी निघून शिना. दूध पिलं नाही काय नाही, दूध सुद्धा प्याला नाही आज. आता दूध पण नाही काय नाही. आपल्या शिगडीचा झालाय घोटाळा.
काय?
आ?
काय झालं?
काय झालं कुणास ठाऊक, घोटाळा झालाय काय तर.
काय करायचं?
का करायचं हे असं येऊन बसायचं आत्यापाशी? आ?
बोल पण ना तुम्ही गपचूप बसला.
आत्या बोलत नाही, ते आत्याला असते ते आहे. हाय का नाही वहिनी? बोला येत नाही. तर मित्रांनो, नाही वहिनीला बोला येत आमच्या. बोलाय तसं माणसाला तसं बोला येत नाही, तसं मस्त बोला येतंय, पण ह्यातला असते त्यावर म्हणते ते मी काय बोलू, मला नाही काय कळत बोलायचं. हळूहळू सवय लागत असते हो मित्रांनो. नव नव लगी लगी काय कळत नाही, काय बोलावं काय नाही सुचत नाही. आणि ही बघा बघा कसं नटून थटून आज उभारला बिरला. आणि मेन म्हणजे पोरं पण जायची ती, पण भया चालत गेले तर पंढरपूरला.
आणि मी
पहाट ते 4 वाजता का 5 वाजता हलून गेले तर कोणालाच माहिती नाही गेलेलं. वहिनीला तेवढं माहित आहे, पण पोरासनी ही काय माहिती नाही. पोरासनी जर माहित असतं तर दादू काय नाही बरं का, कारण की आपला दादू आहे जरा निमताळा, चाला यायचं म्हणले की त्याच्या जीवावर येतो, वंकार गेला असता. भया म्हणून तर गपचूप गेलं का काय कुणास ठाऊक. एवढ्या मोठ्या गर्दीत लेकराला कुठं ध्यान ठेवायचं, म्हणून शिना सकाळपारी पोरं पोरं गेली बघा वारीला आज.
तुला
आम्ही पण जात होतो वारीला व, पण तुम्हाला मी मागास सांगितलं का नाही आमच्यात काय हे झाले त्यामुळं आम्ही कुठं जात नाही. यंदाच्या वर्षी कुठं नाही, पुढल्या वर्षी जायचं. कुठं लय लांब आहे आपल्यापासून बघायला गेलं 15-16 किलोमीटर, किती 17 किलोमीटर भरत असेल पंढरपूर, लय लांब नाही, जवळच आहे इथं. वहिनी तुम्ही ह्याला काय सवय लावली घरातलीची व? सांगताना काय जातं काय त्याला? हाय का?
मगाशी येऊन अर्धी भाकर खाऊन गेलो.
हाणून हाणून लाव तिकडं. आ
मगाशी येऊन अर्धी भाकर खाऊन गेलो.
सवय लावली या. आत्याला म्हणाव लय जीव लाव नका, बोकडं ऐकताना रडा येतोय परत.
मग काय
आपण कसं रडत होतो बोकडं ऐकल्यावर, आ रडा येतो परत, आहे का ना?
दर ते खंड्यान बंड्या.
मी लागले त्या फराळीचं ही करायला, करू द्या त्यांना, पोरं पण त्यांच्यापाशीच बसली ती आज. आपण पण म्हणलं जाऊन आता करावं हिचं फराळीचं ही. ह्यांनी गेले तर गावात जाऊन येतो म्हणलं गावातनं पोरासनी बरं का, नाही तर तुम्ही माणसाला कधी तुला म्हणलं का आपल्याला नाही, पोरासनी म्हणलं गावातनं जाऊन येतो. काय तर आणाय फिनायचं असेल त्यांना म्हणून गेला असेल. त्यांना रात्री सांगितलं होतं घरात शाबू फिबू काय नाही, सकाळी का आपण सांगितलं नाही, मग गेले तर गपचिप. जाऊ द्या आजच्या दिवसाला कशाला त्यांना काय बोलायचं आहे का नाही. आजचा दिवस आपल्यासाठी तर लय चांगला आहे, लय चांगला म्हणून तर किती आज गजर किती बघा की माऊली माऊली माऊली. आज खरंच लय भारी दिवस आहे. सगळ्याच्या तोंडात रामकृष्ण हरी, सगळ्याच्या तोंडात बारक्या मोठ्या सहित. तर मित्रांनो जाऊन आली वहिनीच्यातनं. वहिनीचं घर तुम्हाला तिथं दिसतंय, आपल्यापासून काय लांब नाही, त्या जवळच आहे त्या. त्यामुळं ज्यावेळेस ध्यान होईल त्यावेळेस त्यांच्यापाशी जाया येतंय, बसा येतंय. आणि खरंच लय इगळे आहे माझी नणंद, लय म्हणजे लय वेगळे. आमचं आम्हाला आठवत सुद्धा नाही की आम्ही एकीमेकी संग भांडणं केले ती कधी भांडलोय असं तर कवाच नाही. आमच्यापेक्षा मोठे येते बरं का त्या, ह्यांच्यापेक्षा पण मोठ्या येत्या. त्यामुळं जरा म्हणजे मोठ्यांनी सांगितलं म्हणते ते मोठ्यांचं सांगितलेलं ऐकावं, जरा मान सन्मान ठेवावं. तर आपण आपल्या तर म्हणजे माझ्याकडं तर वहिनीला म्हणजे असं कधी वेडवाकडा शब्द अजून तर नाही आणि इथून पुढं पण कधी येणार नाही त्यांच्या बाबतीत, कारण की त्या लय समजूतदार आहेत. त्या समजून सांगणं म्हणा, समजून बोलणं, असं बोलू नका, करू नका, म्हणजे असं लय सांगते त्या समजून. मला म्हणते त्या तुम्हाला राग सहन होत नाही, तुम्हीच तसं करता असं म्हणणार. मह्या गरीब आहे म्हणजे ह्यांना मह्या म्हणते त्या. ह्यांनी बारकाय तर वहिनी मोठे आहे त्या. वाईट वाटतं वहिनीकडे बघितलं का नाही अक्षरशः लय वाईट वाटतं, कारण की प्रत्येक लेकीला व आईबापाची सावली म्हणजे लय मोठी असते, असते का नाही? आपल्याला एका म्हणजे ते दुःख आपल्याला आपल्यावर आलं नाही त्यामुळं आपल्याला काय वाटत नाही. पण मी अजूनपर्यंत वहिनीला कधी असं बोलून दाखवलं नाही, पण वहिनीकडं असं बघितलं की वाईट वाटतं की आई आई जाऊन 4 महिने झाले नाही तोपर्यंत लगे बाप गेला. त्या माऊलीला किती वाईट वाटत असेल, तिच्या मनात तिला काय वाटत असेल. त्यामुळं आपण तर कधी आपल्या नंदला म्हणजे माझ्या वहिनीला मी कधी दुखवणार नाही. माझ्या परिस्थितीनं जेवढं काय म्हणजे घडल ते आता बघा सणावाराला आता आता तर काय सण करायचंच नाही, पण इथून पुढंच मी सांगते आपण कधी अंतर देणार नाही. कुठं बघायला गेलं एकुलती एक नणंद, कुठं 10 येते आपल्याला, पण वाईट वाटतं एवढं मात्र मनापासून मी सांगते बरं का, वहिनीबद्दल लय वाईट वाटतं मला. निदान लेकीला कशाची अपेक्षा नसते, पण ती आईबापाची सावली म्हणजे लेकीला लय मोठी असते. त्यांना म्हणजे आत्या गेल्यामुळं, आत्या गेल्या त्याचा धक्का तर होताच, पण मागं बाप होता त्यामुळं ते जरा विसर पडला होता. पण नेमकं ही मामाचं पण असं झाल्यामुळं सारखं टेन्शन घेणं किंवा काळजी करणं असं कशानं झालं, दुसऱ्यांचा आईबाप अजून खटायते, माझ्याच आईबापाला काय झालं, हे असं माणूस असं बोलून दाखवत नाही, पण आतल्या आत झुरतं माणूस, आपल्या मनासंग बोलतं माणूस. ही तर खरं आहे का नाही सांगा. लय वाईट झाले वहिनी सगळं. लेकांचं काय व लेक ह्यांचं म्हणून ह्यांचं सांगत नाही, प्रत्येकाला सांगते प्रपंचात गुत्त्यात, लेकी पण प्रपंचात गुत्ते त्या. पण ज्यावेळेस दुसऱ्याचा आईबाप बघितलं, गोड कौतिक झालं, त्यावेळेस लेकीला वाटतं माझं सुद्धा आईबाप माझ्यापाशी असा होतं, मी माझ्या आईबापासंग बोलत बसावं. आज म्हणजे विषय कसा निघाला.